श्री स्वामी समर्थ. महादेवाला अतिशय प्रिय असे गोकर्णाचे झाड आज आपल्याकडे अनेकांच्या घरी आढळते. पण हे झाड आपल्या घरी असल्यास आपल्याला अनेक चुका या टाळायच्या आहेत, कारण हे झाड वंदनीय आणि पूजनीय आहे. गोकर्णाचे झाड आपल्या घरी असल्यास या चुका कधीच करू नका, नाहीतर तुम्हाला अनेक त्रास उद्भवतील. आता बघा, गोकर्णाचे जे झाड असते हे झाडाला जे फुलं येतात ते महादेवाच्या पूजेमध्ये, श्री विष्णूंच्या पूजेमध्ये तसेच दुर्गादेवीच्या पूजेसाठी वापरण्यात येते. गोकर्णाच्या झाडाचे जे फूल असते ते महादेवाला आणि श्री विष्णूंना अतिशय प्रिय असते. महादेवाच्या पूजेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हे झाड ह्या झाडाची फुलं वापरण्यात येतात. गोकर्णाचे फूल हे महादेवाचे प्रिय फूल म्हणून मानण्यात येते. तसेच हे झाड आपल्या घरी असल्यास आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही आहे, ते म्हणजे हे झाड कधीही आपल्या बेडरूमजवळ लावू नये. कायम हे झाड आपल्या अंगणात असावे. तसेच या झाडाची पूजा करताना कधीही या झाडाला मासिक पाळीच्या दरम्यान हात लावू नये आणि रात्रीच्या वेळीसुद्धा या गोकर्णाच्या झाडाला कधीही हात लावू नये, कारण रात्रीच्या वेळी झाडं हे सुद्धा आराम करत असतात, त्यामुळे झाडांना कधीही हात लावू नये आणि त्याला हलवू नये. गोकर्णाचे झाड तर अतिशय वंदनीय आणि पूजनीय आहे, त्यामुळे चुकूनही कधीही रात्री या झाडाला हात लावू नये. गोकर्णाचे फूल पूर्ण फुलल्यास महादेवाला वाहावे किंवा श्री विष्णूंना व्हावे. तसेच सुकलेले फूल हे तोडून टाकावे, कारण झाडाला अनेक फुलं येत असतात, प्रत्येक फूल देवाला वाहणे शक्य नसते. त्यामुळे जर का ते फुलं झाडावरच वाळले तर ते तोडून टाकावे, कोणत्याही देवताला ते वाहू नये. आणि गोकर्णाच्या झाडाची आपल्याला रोज सकाळी पूजा करायची आहे, कारण ते महादेवाचे अतिशय प्रिय असे झाड आहे. अशा प्रकारे आपल्याला गोकर्णाचे झाड आपल्या घरी असल्यास या चुका टाळायच्या आहेत. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.